नमस्कार लाडक्या बहिणींनो, जुलै महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये येणार आहे की तीन हजार रुपये येणार आहे आणि यांना म्हणजे कोणत्या महिलांना आणि कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे, तर महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, अपडेट आहे सर्व लाडक्या बहिणीसाठी. जुलै महिन्याचा हप्ता त्या संदर्भात नवीन जी आर आलेला आहे. सरकारने पैसे मंजूर केलेले आहे, मग पैशाची कमी मंजूर केलेले आहेत, मग सर्व लाडक्या बहिणीला मिळणार आहे का? ज्या लाडक्या बहिणीला बारावा हप्ता नव्हता मिळाला त्या पण महिलांना मिळणार नाहीत का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आदितीताई तटकरे काय म्हणलं एकदा पहा.
राज्यामध्ये दीड कोटी जी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या पासष्ट हजार पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे पासष्ट हजार कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता सव्वीस लाखाची स्कूटीने निघाली, मग पन्नास लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचंय की जवळपास आज दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये दीड कोटी संख्या आहे, पावणे दोन कोटीपर्यंत असेल, पण दोन कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे, याचाही आवर्जून मला या निमित्ताने उल्लेख करायचा आहे.
लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यात एकत्रित जमा होणार अशी माहिती न्यूजच्या माध्यमातून जे काही सूत्र आहेत त्यांनी दिलेले आहे. मग आता खरंच लाडकीला जुलै ऑगस्टचे तीन हजार मिळणार आहे का फक्त जुलैचा हप्ता मिळणार आहे? ज्या महिलांना जूनचा हप्ता नाही मिळाला मग त्या महिलांनी आशा ठेवावी का की आम्हाला जुलै ऑगस्टचे पैसे मिळतील किंवा नुसते जुलैचे किंवा मिळतील का? तर यंदा लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळणार आहे. जसं मागच्या वेळेस सरकारने दोन महिन्याचे पैसे एकत्रित दिले होते तसे या महिन्यात सुद्धा लाडक्या बहिणीला दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित सरकार देऊ शकतं. ही खूप मोठी न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची रक्षाबंधन, राखी पौर्णिमा ही खरंच एक आनंदाची होईल जर सरकारने या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये दिले तर. बघा, लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे होणार आहे, दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र मिळतील अशी न्यूजची बातमी आहे. ठीक आहे, जुलै संपून आता ऑगस्ट उजाडेल आणि लाडकीला जुलै ऑगस्ट असे दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये एकत्र महिलांच्या खात्यात जमा होतील. महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे ताईंनो, ज्या महिलांना जुलैचा हप्ता आला नाही आहे अशा ज्या कुठल्या महिला असतील तर एक आशा ठेवा, रक्षाबंधन असल्यामुळे सरकार तुम्हाला जे काय तात्पुरत्या स्वरूपात सरकारने अपात्र केलेलं आहे किंवा पैसे राखीव ठेवले ते तुम्हाला मिळू शकतात.